नमस्कार मित्रांनो, मी मृण्मयी paus 2 भाग 7च्या रिकॅपमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आजच्या भागात आपण पाहिलं, सतीश आणि डॉक्टर दोघेही सारिकाच्या घरी जायला निघतात. पण त्यांचे सिनियर डॉक्टर त्यांना थांबवतात आणि म्हणतात, आत्ताच नका जाऊ, कोणतीही काम करण्यासाठी एकच संधी मिळते, त्यामुळे त्या संधीचं सोनं व्हावं यासाठी पहिले तुम्ही तुमच्या आईवडिलांना कॉल करा आणि आईवडिलांना घेऊन मगच त्यांच्या घरी जा. हे ऐकल्यावर डॉक्टर पहिले आईवडिलांना कॉल करून त्यांना बोलवतात. आईवडील आल्यानंतर सर्वजण एकत्र जाऊन सारिकाच्या वडिलांना भेटतात. सर्वच जण सारिकाच्या वडिलांना मनवायचा खूप प्रयत्न करतात. तेवढ्यात अजय तिथे येऊन सगळ्या बोलण्यावरती पाणी फिरवतो आणि सर्वांशी भांडायला सुरुवात करतो. भांडणामुळे सर्वच काही विस्कटून जाते आणि शेवटी सारिकाचे वडील बोलतात, मला भावकीसमोर पोरीचा जीवही प्यारा नाही आहे. डॉक्टरांचे आईवडील विनवण्या करत असूनही ते ऐकत नाहीत. त्यामुळे शेवटी संतापून डॉक्टर म्हणतात, जर असंच असेल तर तुमच्याशी आता कोणतंही बोलणं करण्यात अर्थ नाही. असं बोलून ते तिथून निघून जातात. शेवटी ते एकदा मागे वळून बघतात. सारिका तशीच वाट बघत त्यांची थांबलेली असते. हे पाहून सारिकाचे वडील सारिकाकडे रागाने बघत असतात. पण सारिका मात्र एकटक डॉक्टरांकडेच बघत राहिलेली दिसून येते. एवढं सगळं झाल्यावर सर्वच जण पवार सरांच्या घरी येतात. घरी आल्यानंतर डॉक्टरांचे आई वडील म्हणतात, आम्ही त्यांना घेऊन जातो. त्यावर डॉक्टरांचे सिनियर डॉक्टर म्हणजे पवार सर म्हणतात की आत्ताच त्यांना नेऊ नका, इथेच त्यांचा जॉब वगैरे सर्व काही आहे. पण आई वडील म्हणतात, आमचं त्याच्याशिवाय मन कसं लागणार. त्यावर डॉक्टरांना ते सांगतात की ठीक आहे डॉक्टर, तुम्ही थोड्या दिवसासाठी जा. इकडे सारिकाचे वडील आणि सारिकाची आई दोघांमध्ये बोलणं चालू असतं. सारिकाची आई डॉक्टर चांगले माणूस आहेत आणि त्यांच्याशी लग्न लावायला काही हरकत नाही असं सांगत असते. पण सारिकाचे वडील काहीच ऐकून घेत नाहीत. इकडे डॉक्टर घरी जायला निघतात. दुसऱ्या दिवशीची सकाळ होते आणि सारिकाचे वडील सारिकाला सकाळी सकाळी अजयसोबत तिच्या मावशीच्या घरी नेऊन सोडायचं सांगतात. तर अजय म्हणतो, कोणी विचारलं सारिका कुठे गेली आहे तर म्हणायचं कॉलेजला गेली आहे. सारिकाचे वडील सारिकाला त्यांची शपथ घालतात, म्हणून सारिका शांतपणे तिच्या मावशीच्या घरी निघून जाते. पण जाता जाता ती शीतलला आवाज देते आणि 10 रुपयाची नोट तिच्या घरासमोर जाऊन फेकते. त्या नोटवर लिहिलेलं असतं की तुम्ही म्हणलात जितं राहा म्हणून मी जिती आहे, पण मला पळवून न्या, आणि त्यांचा डॉक्टरांचा नंबर लिहिलेला असतो. हा नंबर बघून शीतल लगेचच डॉक्टरांना फोन करते आणि त्यांना झालेल्या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती देते. हे कळल्यावरती लगेचच डॉक्टर पवार सरांना फोन करून सर्व काही सांगतात आणि गावाहून आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन लगेचच तिथून निघतात. गावावरून गाडीत बसल्यावर डॉक्टरांचे डोळे पूर्ण रडवलेले झालेले असतात. इकडे सारिकाची आई सारिकाला फोन करून झुडपी गेल्याचं सांगते.
यावर सारिका खूप रडते. आजचा भाग इथेच संपतो. Thank you.